शिर्डी लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार द्यावा या भाजपच्या मागणीला आमचा विरोध नाही. महायुतीच्या वतीने जो उमेदवार दिला जाईल तो आम्हाला मान्य राहील. मात्र शिर्डी मतदारसंघात पुढील खासदार सदाशिव लोखंडे हेच असतील आणि पुन्हा तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी दिसतील असा विश्वास शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी प्रसारमाध्यमांशी प्रतिक्रिया देताना व्यक्त केलाय.
या जागेवर गेल्या 3 पंचवार्षिक शिवसेनेचा धनुष्यबाण विजयी होत आहे आणि ही जागा शिवसेनेची राहावी, शिवसेनेचेच उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे असावे असा आमचा प्रयत्न आहे, अशी आमची मागणी. त्याबरोबर मित्रपक्षांना असं वाटणं साहजिक आहे की आपल्यालाही संधी मिळायला हवी म्हणून त्यांनी मागणी केली, त्यात गैर काही नाही. कारण की आमची 3 पक्षांची त्यामध्ये आणखी 5-7 काही पक्ष आहे, महायुती आहे, या युतीमधील काही पक्ष मागणी करू शकतात, त्यांच्या मागणीमध्ये काही गैर नाही. परंतु जेव्हा महायुतीच्या वतीने उमेदवार डिक्लेअर केला जाईल आम्ही सगळे एकोप्याने त्याचा प्रचार करू असा मला विश्वास आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून शिंदे गटाचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावर त्यांच्याच गटातील 6 तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते खासदार लोखंडे विश्वासात घेत नसल्याचा आरोप करत नाराज असल्याने राजीनामे दिले असून उत्तर नगरचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी दुसऱ्या गटाने खासदार लोखंडे यांच्यावर केलेले आरोप फेटाळून लावलेत.
शिवसेनेच्या नियुक्त्या ह्या मुंबईवरून होतात, शिवसेनेचे पक्षनेते त्या नियुक्त्या करतात, त्यामध्ये स्थानिक पातळीवर कोणाचा काही हस्तक्षेप नसतो. परंतु कोणी नाराज झाला असेल तर पदं जात राहतात, येत राहतात, त्यामुळे त्याचं नाराज होण्याचं कारण नाही. परंतु कोणी नाराज झाला असेल, लोकसभेच्या तोंडावर कोणी नाराज झाला असेल तर आम्ही आमची जबाबदारी पदाधिकारी म्हणून आम्ही ते त्यांची नाराजी दूर करू आणि त्यांना प्रचारात सहभागी करू. तेच लोक बरोबर होते, तेच लोक भाषणं करत होते की लोखंडे साहेबांनी किती चांगलं काम केलं. अचानक त्यांचं पद गेल्यावर त्यांना साक्षात्कार झाला की लोखंडे साहेबांनी कामं केले नाही. मी याची पुस्तिका आम्ही शिवसेनेच्या जिल्हा शिवसेनेच्या वतीने लवकरच लोखंडे साहेबांच्या कामाची पुस्तिका आम्ही जाहीर करणार आहोत.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI, Shirdi, Ahmednagar.